राम राम शेतकरी मित्रांनो.
आजचा व्हिडिओ सामान्य नाही. आज आपण एका अशा पिकाबद्दल बोलणार आहोत ज्याला जनावरं खात नाहीत, ज्याला रोग पडत नाही आणि जे एकदा लावलं की पाच ते सहा वर्ष तुम्हाला दर तीन महिन्याला पगार देतं. आपण बोलतोय लेमन ग्रासबद्दल. पण आज आपण फक्त शेती नाही, तर शेतीपासून ते तेलाच्या फॅक्टरी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणालाही विचारायची गरज उरणार नाही. लेमन ग्रास हे एक सुगंधित गवत आहे. याच्या पानांमध्ये सिट्रल नावाचं तेल असतं. मार्केटमध्ये किंमत तेलाला आहे, गवताला नाही. सुधारित जाती कृष्णा महाराष्ट्रासाठी सर्वात बेस्ट. या तेलाचं प्रमाण जास्त असतं. प्रगती कमी पाण्यात आणि हलक्या जमिनीत चांगलं येतं. टॅग ट्वेंटी फोर हे सुद्धा चांगले उत्पादन देतं. बियाण्याने लागवड करू नका, नेहमी स्लिप्स वापरा. लेमन ग्रास हे उष्ण हवामानाचं पीक आहे. याला कडक ऊन लागतं. जितकं ऊन जास्त तितकं तेलाचं प्रमाण जास्त. जमीन मध्यम ते हलकी जमीन चालेल. चोपण किंवा पाणी साचणारी जमीन टाळा. जमिनीचा पीएच पाच बिंदू पाच ते सात बिंदू पाचच्या दरम्यान असावा. डोंगर उताराच्या जमिनीवर हे पीक सोन्यासारखं येतं. आधी एक खोल नांगराट करून घ्या, त्यानंतर दोन वेळा वखरणी करा. आता सर्वात महत्त्वाचं, बेड पद्धत. सव्वा चार ते पाच फुटाचे बेड पाडा. बेडवर लागवड केल्यामुळे काय होतं? मुळांना हवा मिळते आणि पाणी साचत नाही. बेड भरताना एकरी आठ ते दहा टन चांगलं कुजलेलं शेणखत आणि दोन बॅग डी ए पी टाकून घ्या. पेरणीची वेळ जून ते जुलै किंवा फेब्रुवारी ते मार्च. जुन्या जोमाने वाढलेल्या बेटांपासून स्लिप्स वेगळ्या करा. वरचा पाला कापून टाका आणि मुळं थोडी छाटा. दोन ओळीत दोन फूट आणि दोन रोपात एक ते एक बिंदू पाच फूट अंतर ठेवा. एका ठिकाणी दोन ते तीन स्लिप्स लावा. एकरी साधारण वीस ते पंचवीस हजार स्लिप्स लागतात. हे गवत आहे म्हणून याला खत लागत नाही, हा भ्रम सोडा. तेलासाठी खत हवंच. दरवर्षी साठ किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश द्या. सिक्रेट डोस: प्रत्येक काढणीनंतर पंचवीस किलो युरिया आणि दहा किलो सल्फर द्या. सल्फरमुळे तेलाची टक्केवारी वाढते. ठिबक सिंचन असेल तर उत्तम. उन्हाळ्यात आठ ते दहा दिवसांनी आणि हिवाळ्यात पंधरा दिवसांनी पाणी द्या. पहिले तीन महिने पीक तणमुक्त ठेवा. दोन ते तीन वेळा खुरपणी करा. एकदा गवत वाढलं की ते जमिनीला पूर्ण झाकून टाकतं. मग तण उगवत नाही. मजुरांचा खर्च इथेच वाचतो. पहिली काढणी पाच ते सहा महिन्यांनी आणि पुढच्या काढण्या दर सत्तर ते नव्वद दिवसांनी. कापणी कशी करावी? जमिनीपासून दहा ते पंधरा सेंटीमीटर वरून गवत कापून घ्या. गवत कापल्यानंतर ते शेतातच किंवा सावलीत चोवीस तास सुकू द्या. यामुळे पाण्याचे प्रमाण कमी होते आणि मशीनमध्ये तेलाचा अर्क लवकर निघतो. ओलं गवत कधीही मशीनमध्ये टाकू नका.
डिझेल स्लॅश जळण जास्त लागेल. आता आपण येऊया ॲग्रो इंडस्ट्रीकडे. आपल्याला लागते स्टीम डिस्टिलेशन युनिट, बॉयलर. इथे पाण्याची वाफ तयार होते. स्टील, यात गवत गच्च भरलं जातं. ही टाकी स्टेनलेस स्टीलची असावी. कंडेन्सर, वाफेला थंड करून त्याचं पाणी करण्यासाठी ही यंत्रणा असते. ऑइल सेपरेटर, इथे पाणी खाली आणि तेल वर राहतं. मशीनची कॅपॅसिटी पाचशे किलो ते एक हजार किलो असावी. जळण म्हणून तुम्ही स्पेंट ग्रास, आधी वाफवलेलं वाळलेलं गवत वापरू शकता, म्हणजे इंधनाचा खर्च शून्य. बाजारात भाव मिळवण्यासाठी तुमच्या तेलात सिट्रल पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त हवा. यासाठी तेल गडद पिवळ्या रंगाचे असावे. तेल नेहमी काचेच्या किंवा अल्युमिनियमच्या बाटलीत साठवा, प्लॅस्टिकमध्ये नको. भारत सरकारच्या ॲरोमा मिशन अंतर्गत सीमाईपकडून तुम्हाला प्रशिक्षण आणि स्लिप्स मिळतात. मशीनसाठी जिल्हा कृषी कार्यालयामार्फत पन्नास टक्केपर्यंत सबसिडी मिळते. एम एस एम ई आणि मुद्रा लोन सुद्धा या व्यवसायासाठी सहज उपलब्ध आहे. एक एकराचा हिशोब: वार्षिक गवत वीस टन, तेल शंभर ते एकशे वीस लिटर, भाव एक हजार पाचशे रुपये सरासरी, एकूण उत्पन्न.